पायत्याशी अफजलखान आणि सय्यद बंडाच्या खडक्यासमोर अफजल खान वदाचं म्हणजे शिवप्रतापाचं शिल्प उभा करा अशी मागणी आपण केली होती त्या मागणीनुसार राज्यातल्या सरकारनं ते शिल्प बनवून एक वर्ष पूर्ण झालेले आहे अद्याप ते शिल्प बसवलं जात नाही महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यासह संबंधित सर्व मंत्र्यांना भेटून निवेदन देऊन सुद्धा हे शिल्प बसवलं जात नाही राजकोटचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर नवीन पुतळा बनवून त्या ठिकाणी पुतळा बसवण्यात आला पेशव्यांचा पुतळा पुण्यामध्ये बसवण्यात आला परंतु अफजल खान वधाचा शिवप्रतापाचा पुतळा शिल्प त्या ठिकाणी बसवलं जात नाही ते ताबडतोब बसवा दहा तारखेला तारखेप्रमाणे आणि सत्तावीस तारखेला तिथीप्रमाणे शिवप्रताप दिन येतो तिथीप्रमाणे सत्तावीस तारखेच्या शिवप्रताप दिनाच्या पूर्वी हे शिल्प बसवा अशी मागणी आज आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी मग हिंदू एकता आंदोलन असू दे भूमि मुक्ती आंदोलन असू दे प्रतापगड उत्सव समिती असू दे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असू दे या सर्व हिंदुत्वादी संघटनांनी एकत्र येऊन श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे ही मागणी केली आणि या मागणीवर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येत्या दोन ते तीन दिवसात या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समवेत ह्यासाठी आंदोलन करणाऱ्या सर्व हिंदुत्ववादी नेत्यांची एक बैठक घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी हे शिल्प उभा करून देऊ असा शब्द दिलेला आहे इतिहास हा अत्यंत ज्वलंत आणि प्रेरणादायक इतिहास आहे आणि संपूर्ण हिंदुस्थानचा तो प्राणवायू आहे आणि काही परकीय शक्ती आणि त्या परकीय शक्तींमुळं प्रभावित झालेले काही भारतातले स्थानिक देशद्रोही लोक ज्यांच्यामुळं अशा घटना घडतात की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सम संदर्भात कुठं ना कुठं काही आक्षेपार्ह घटना घडतात परंतु या बाबतीत आम्ही सांगू इच्छितो की नितीन शिंदेसाहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला शिवप्रतापाचं म्हणजे अफजल खान वजाचं शिल्प सत्तावीस नोव्हेंबर पूर्वी शिवप्रताप दिनापूर्वी प्रतापगडावर लावलं पाहिजे ते जर लावलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाचा लोण निर्माण होईल आणि त्याच्यात त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागते